मित्रांनो, अशा प्रकारचा खरडा माल आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे तीनशे पाच रुपये कॅरेट, तीनशे पाच रुपये कॅरेट खरडा माल, तीनशे पाच रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. ही शिमला गेलेली आहे चारशे पस्तीस रुपये कॅरेट. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? सहाशे. ही गेलेली आहे चारशे पस्तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला पाहू शकता. दादा, काय भाव गेली शिमला?
पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस. पाचशे चाळीस रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. पाचशे चाळीस रुपये कॅरेट. शेतकरी कुठे गेला?
तरी बाहेर जाय.
बाहेर गेले का? ठीक आहे, ओके. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
आशा
आशा पॅलेडियन नाही लावली तुम्ही?
ही प्यालेडी नाही,
ही पाचशे सत्तर गेलेली आहे आशा व्हेरायटी मित्रांनो, पाहू शकता. अशा प्रकारचा माल आहे. हो हो, आशा व्हेरायटी पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाचशे सत्तर.
ही बाय, ही प्यालेडी सहाशे गेली.
ही काय भाव गेली? सहाशे. पॅलेडियन किती खुडा?
हा आठवा खुडा आहे.
आठवा खुडा पॅलेडियन व्हेरायटी सहाशे रुपये कॅरेट, सहाशे. बाबा, किती कॅरेट आणले होते
आज एकशे नऊ आहे.
सर्व? काय काय भाव गेले आज? कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे?
आज कमीत कमी सव्वा सहाशे.
तर तो जास्तीत जास्त झाला. कुठल्या गाव कोणतं आपलं?
खडक सुकेन
खडक सुकेना, तालुका.
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद. सहाशे रुपये कॅरेट. किती खुडा या? तिसरा खुडा मित्रांनो. शाईन काकडी एकशे चौसष्ट रुपये कॅरेट, वन सिक्स्टी फोर, एकशे चौसष्ट रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. एकशे चौसष्ट. ही तुमचीच आहे का? ही एकशे ब्याण्णव गेली. समाधानी आहे, एकशे ब्याण्णव गेली. परवडतं का एकशे ब्याण्णव गेली तर?
नाही बरोबर, नाही बरोबर. पंचवीस रुपये भाडं, पंचवीस रुपये पुढायचे.
सागरला आहे भाव. नाही, सागरला आहे भाव, हिला थोडा कमी भाव आहे.
हा, तुम्ही कोणत्या कंपनी कोण आहे काय?
एक नाही नाही चॅनल आहे माझं, hello market, hello market Nashik. एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची साग शाईन काकडी आहे, पाहू शकता.
दादा, कोणती व्हेरायटी?
ये सागर.
सागर. कितवा खुडा या?
पहिलाच आहे.
पहिला खुडा. काय भाव गेली?
हे काय सहाशे पाचशे एक.
पाचशे एक्क्याण्णव. चांगली गेली. पाचशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. पाचशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट सागर काकडी, पहिला खुडा. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे सागर काकडी, सहाशे अठरा रुपये कॅरेट, सहाशे अठरा, सहाशे अठरा रुपये कॅरेट. हो दादा, किती कि किती काय कॅरेट आणले होते आज?
तीस होते.
काय भाव गेली?
सातशे नव्वद.
कोणती चायना काकडी ना? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. सातशे नव्वद गेली, परवडतं का? आता खर्च निघतो का? समाधानी आहात?
कधी तीनशे पण जाते ना कधी.
ओके. कुठले गाव कोणतं आपलं?
तपोवनमध्ये.
तालुका?
नाशिक.
धन्यवाद दादा. सातशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा जुना गिलका आहे, दोनशे पन्नास रुपये कॅरेट गेलेला आहे. माल पाहू शकता, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. जुना गिलका गेलेला आहे, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. अशी साईज आहे, पाहू शकता. पाचशे पन्नास रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? निंजा तेहतीस. पाचशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. कोणती व्हेरायटी दादा?
यांचा यांचा ते
यांजा तेहतीस. काय भाव गेलाय?
पाच का सहा पाच रे
पाचशे बासष्ट. नाही, पाचशे बासष्ट रुपये कॅरेट आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे बासष्ट रुपये कॅरेट, चौदा किलो वजन.
अरे
नाही, सहाशे पंचवीस वाली
तीस आर आहे ना.
आर एन व्हेरायटी. थोडी भरती कमी केली वाटते, असं आहे का?
मालच कमी पडला ना आता, त्याच्यामुळे भरती कमी. माझी इकडे लेबल आहेत ना.
भरती कमी असल्यामुळं मित्रांनो हे गेलेलं आहे सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. तरी दोन किलो समजा कमी आहे, दाबून भरायचं तुम्ही. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी. अशा प्रकारचा दहावा खुडा मित्रांनो, रुशियन व्हेरायटी आहे. हे कारलं गेलेलं आहे सातशे बारा रुपये. सातशे बारा ना? सातशे बारा रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल आहे. का हो? हां हां, सातशे बारा रुपये कॅरेट.
दादा, काय भाव गेला आहे कारला?
कारला गेलं सातशे सत्तर रुपये भाऊ.
सातशे सत्तर रुपये कॅरेट. चांगला आहे.
हा, थोडं जाड असल्यामुळं कमी गेलं, नाही तर आठशे वीस पर्यंत जातं.
बरोबर.
हा, अरे ते चुवा आहे.
व्हेरायटी सांगू शकता का? व्हेरायटी. ठीक आहे. सातशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल.
क्वालिटी बघा जाळीची पण आणि माणसाची पण.
हां हां ठीक. एकदम. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे. हे दुसरा खुडा आहे. हा गेलेला आहे आठशे पन्नास रुपये कॅरेट. मामा, किती कॅरेट आणले होते आज?
एकोणतीस.
सर्व हाच भाव गेले का?
सर्व आज
ठीक आहे. कुठलं गाव कोणतं आपलं?
चाटोरी, निफाड तालुका.
ठीक आहे, धन्यवाद. आठशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आठशे पन्नास रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. चौदा किलो ना? मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे हे गेलेलं आहे दोनशे वीस रुपये कॅरेट. दोनशे वीस नाही, तिकडे आहे दोनशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचं लांबडी वांगे मित्रांनो अडीचशे रुपये कॅरेट गेलेला आहे माल पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरता गेलेला आहे तीनशे रुपये कॅरेट माल पाहू शकता. गॅलन भरता तीनशे रुपये कॅरेट. निर्मल का?
निर्मल.
वन एटी फाईव्ह, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो. निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे. जाड प्रकारचं साईज आहे, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. पंधरा सोळा पंधरावा खुडा.
किती झाले का?
निर्मल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दोनशे सत्तर रुपये कॅरेट गेलेला आहे.
तेरा तेरा है, तेरा मेरा लोट जाऊ दे.
दोनशे सत्तर,
लोट ना.
दोनशे सत्तर ना हो?
हा, तुमची क्लिप मी दर दिवशी बघतो बरं.
नमस्कार. हा सांगा, दोनशे सत्तर गेला, चांगला गेला ना?
हा, मग
हा काय भाव गेला माहिती आहे?
हा एकशे पंच्याऐंशी गेला.
एकशे पंच्याऐंशी.
हा, कोणतं हे सुभाष
कसे व्हिडिओ कसे असतात?
चांगले राहतात आमच्या माहितीसाठी तर चांगले आहेत, कारण की काय माहिती आहे का, अं, आम्ही रोज मार्केटला येत नाही, दिवसाआड येतो नाही का.
बरोबर, ठीक आहे.
मग आम्हाला ना दर दिवशी त्याच्यावरती बाजारभाव पाहायला भेटतो.
तरी काही अडचण आली कमेंट करा, काही थोडं चुकलं तरी.
ओके.
कुठलं गाव कोणतं आपलं?
आंध्रुटे पेठ.
नाशिक ना?
हां.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे चाळीस रुपये कॅरेट गेलेला आहे. माल पाहू शकता, दोनशे चाळीस रुपये कॅरेट. लय भारी आहे हो वजन. याचं वजन किती आहे?
अरे जाली में बैठेगा कि नहीं? किसी में बैठता नहीं ना.
का माल कुठे रे? झाला माझा माल हे पाहिजे.
अडीचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट गेलेला अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी आहे, निर्मल व्हेरायटी आहे दोडका. दादा, किती खुडा आहे हा?
हे कोणाचं आहे? कोणाचं आहे या? पांड्याचा. पांड्याचा ना? पांड्याचा कमी गेला. पंधरा.
सा अच्छा हां, कमी गेला.
कलर भालेराव.
सहाशे रुपये कॅरेट. कलर नसल्यामुळं मित्रांनो अशा प्रकार अशा प्रकारचा माल आहे. निर्मल व्हेरायटी सहाशे रुपये कॅरेट.
आता
अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी मित्रांनो पाहू शकता. नऊशे पन्नास रुपये कॅरेट गेलेला आहे. नऊशे पन्नास रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. सातशे सव्वीस व्हेरायटी मित्रांनो हे गेलेलं आहे नऊशे सहासष्ट रुपये कॅरेट. नऊशे सहासष्ट रुपये कॅरेट. नऊशे सहासष्ट गेले. नऊशे सहासष्ट. तीनच कॅरेट आहेत ना? नऊशे सहासष्ट रुपये कॅरेट, सातशे सव्वीस व्हेरायटी.
दुर्वा आहे दुर्वा.
ध्रुवा काय भाव गेला दादा दोडका?
चौदाशे.
चौदाशे. कोणती व्हेरायटी?
दुर्वा.
ध्रुवा. ध्रुवा व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची चौदाशे रुपये कॅरेट गेलेलं आहे. माल पाहू शकता. हां, चौदाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांग आहे, हे पाहू शकता. काय भाव गेले बाबा? अडीचशे रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? पाचशे रुपये. चांगला माल. गावठी वांगे नाही पाहिले का? अशा प्रकारचं वांग गेलं मित्रांनो अडीचशे रुपये कॅरेट. जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे रुपये कॅरेट म्हणतात. अशा प्रकारचा माल आहे, अडीचशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं वांग आहे, हे गेलेलं आहे साडेतीनशे रुपये कॅरेट. माल पाहू शकता.
असं आहे का?
मित्रांनो, अशा प्रकारचा लहान साईज माल झालेला आहे, दोनशे तीस रुपये ओझं. माल पाहू शकता,
इला इला बघायचंय, बघून घ्या.
दोनशे तीस रुपये ओझं.
अरे मला माहित नाही.
मित्रांनो, अशा प्रकारची फ्लावर गेलेली आहे चारशे चाळीस रुपये ओझं. कोणती व्हेरायटी हो दादा?
काय शेतकरी
कोणती तुमची आहे काय?
त्यांचे वाले हे काय
तेच त्यांना विचारतोय. व्हेरायटी कोणती याची?
साडेचारशे रुपये, पंधरा बावीस.
पंधरा बावीस व्हेरायटी, चारशे चाळीस रुपये ओझं.
भाऊन चॅनल चालू केला का?
हां, चालूच आहे माझं पहिल्यापासून.
काय नाव नाही.
चार Hello Market, चारशे चाळीस रुपये ओझं. अशा प्रकारचा माल आहे. तुम्ही काय आणलं? फ्लावर का?
हो, फ्लावर फ्लावर गेले तीनशे रुपये, पंधरा बावीस.
काय भाव गेली? कोणती व्हेरायटी? ठीक आहे, धन्यवाद दादा. द्या दादू एक देतो ना. सहाशे रुपये ओझं जरा.
सहाशे पाचशे दिली मी, पाचशे रुपये
पाचशे जरा.
पण
अच्छा, पाचशे गेली.
साडेचारशे.
पाचशे रुपये ओझा मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
काय रे, हिला दे ना.
एक तीन द्या ना.
काय भाव दिली म्हणता तो?
एकच राहिली काका, घ्या चला.
हा ते चल.
काय भाव दिली?
तीन द्यायचे.
दोनशे
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये कॅरेट. एक मिनिट, माल पाहू दे. दोनशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कोणती व्हेरायटी दादा?
ही ही आहे आपली
सेंट वीर डॉलर
डॉलर डॉलर.
बारा नग, दोनशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा नमस्कार. काय आणलं होतं आज? टोमॅटो, टमाटे काय भाव जात आहेत?
हजार बाराशे.
ही कोणती व्हेरायटी आहे? अथर्व व्हेरायटी. अशा प्रकारची साईज काय भाव जाते? ही काय भाव विकली आज? बाराशे. कमीत कमी काय भाव दिली? ठीक आहे, पाहू शकता मित्रांनो. हो हो. फायनल काय भाव दिली दादा?
काय लावणार पाचशे तिथे अडीचशे रुपये लागेल शेवट.
फायनल काय भाव विकली?
काय युट्यूब करू राहिला काय?
हो हो. काय भाव विकली?